गावकुसाची कहाणी भाग एकोणिसावा. लेखक संभाजी चौगुले. अफजलखानाचा वध आणि अपघात. साधारण एकोणीसशे पंचावन्न छप्पनचा काळ असेल. त्यावेळी सालाबादप्रमाणे येणारी पारंपरिक शिवजयंती दरवर्षी उत्साहात साजरी करण्याचा मानस गावामधील लोकांनी केला आणि शिवजयंतीचं औचित्य साधून एखादा भारदस्त कार्यक्रम करण्याचं ठरलं. त्यावेळी प्रत्येक वर्षी कधी शिंदेवाडीचं सोंगी भजन, कधी पोवाडा, तर कधी गावातल्याच तरुणांचं एखादं नाटक व्हायचं आणि त्या सगळ्याला फाटा देऊन एखादं ऐतिहासिक नाटक ठेवण्याचा सर्वानुमते ठराव झाला. त्यावेळी ज्योतिबा डोंगरावरचं एक प्रसिद्ध कलापथक ठेवण्याचा निर्धार घेतला. पण त्या कलापथकानं गाण्याऐवजी अफजलखानाचा वध हे नाटक करण्याचं ठरलं. गावातली तरुण पोरं कार्यक्रम ठरवून सुपारी देऊन आलीत आणि शिवजयंतीचा दिवस उजाडला. सकाळी मारुतीच्या देवळात सुहासिनींनी पाळणागीत गाऊन शिवाजीचा जन्मकाळ मोठ्या आनंदानं साजरा केला. सर्वांना गूळ वाटून आनंदाला गोडवा आणला. सुहासिनींनी हळदी कुंकवाचा मान घेतला आणि शिवजयंतीच्या पहिल्या सत्राचा कार्यक्रम पार पडला. दुसऱ्या सत्रात दुपारी बैलगाड्या सजवून केळी नारळींची तोरणं बांधून बैलांच्या अंगावर झुली बाशिंगं चढवून गाड्या सजवण्यात आल्या. लाकडी खुर्चीवर भगव्या शालीवर छत्रपतींची पूर्णाकृती तसबीर ठेवण्यात आली. सर्वांनी भगवे फेटे, टोप्या परिधान केल्या आणि धनगरी ढोल ताशांच्या गजरात मोठ्या दिमाखात मिरवणुकीला सुरुवात झाली. गावाच्या प्रमुख गल्लीमधून मिरवणूक चालू झाली. सुहासिनींनी बैलांच्या पायावर पाणी घालून छत्रपतींचं पूजन केलं आणि दुसरं सत्र सुद्धा मोठ्या आनंदानं पार पडलं. महत्त्वाच्या तिसऱ्या सत्राची उत्सुकता सर्वांना लागून राहिली. सर्व गावकरी तिसऱ्या सत्राची उत्सुकतेनं वाट पाहू लागले. ज्योतिबावरून संध्याकाळी सहा वाजता सर्व कलाकार, तंत्रज्ञ हजर झाले. मारुतीच्या देवळात कलाकारांची व्यवस्था करण्यात आली. दिग्दर्शकांच्या सूचनेप्रमाणे स्टेजवर रंगमंच सजवायला सुरुवात झाली. रंगमंचावर आपल्या गावचे तरुण त्यांच्या मदतीला धावले. हळूहळू रंगमंच सजू लागला. वेगवेगळ्या दोन्ही बाजूला प्रवेश विंगा तयार करण्यात आल्या. रंगमंचाच्या मध्यावर प्रतापगडचा सेट बघून उत्सुकता शिगेला पोहोचली. उजव्या बाजूला महाराजांचा दरबार सेट, डाव्या बाजूला अफजलखान शामियाना सेट उभा केला होता. प्रत्येक ठिकाणी रंगमंचावर बत्तीची सोय केली आणि पटांगणात अंधारात रंगमंच उठावदार दिसू लागला.
इकडे मारुतीच्या देवळात कलाकारांना मेकअप करण्याचं काम चालू होतं. देवळाचा दरवाजा झाकूनसुद्धा लहान मुलं दाराच्या फटीतून कलाकार न्याहाळत होती. मध्येच चहापाण्याच्या घाईगडबडीत कार्यकर्ते रमले होते. छत्रपतींच्या वेशातला कलाकार भाव खाऊन जात होता. हुबेहूब छत्रपतींचा पोशाख त्या कलाकाराला दंडत होता. जिजाऊंच्या भूमिकेतले स्त्रीपात्र सुंदर दिसत होते. मावळ्यांच्या वेशातले कलाकार आपापले पेहराव सांभाळत होते. कमरेला म्यानामधल्या तलवारी लटकत होत्या. अफजलखानाचं काम करणारा कलाकार तो अवाढव्य राक्षसच दिसत होता. हिरव्या जरीचा अंगरखा भीतीदायक वाटत होता. जवळजवळ सर्वांचं मेकअपचं काम संपलं होतं. दिग्दर्शक सूचना देत होते आणि कार्यक्रमाची वेळ जवळ येत होती. गावचं मेढेश्वराचं पटांगण माणसांनी गच्च भरलं होतं. सभोवती असणाऱ्या गराड्यावर मोठी माणसं आधीच जागा करून बसली होती. आताच्या ध्वजस्तंभाच्या जागी मोठा गराडा होता. तिथंच उभी बंदूक घेऊन पांडुरंग तुकाराम चौगुले आपल्या साथीदारांबरोबर गप्पा मारत बसले होते. त्यांच्या बंदुकीचा दस्ता त्यांच्या पायाजवळ होता. खांद्यावर आकाशाकडे नळीचं तोंड होतं. सारा गाव नाटक बघायला जमला होता. जागा मिळेल तिथं लोक बसून राहिले होते. रात्रीचे दहा वाजायला आले होते आणि कार्यक्रमानिमित्त दिग्दर्शक नाटकाविषयीचे दोन शब्द बोलून विंगेत गेले. कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. नाटकाचा पडदा उघडला आणि छत्रपतींचं दर्शन होताच प्रेक्षकांतून जयघोषाचा नारा सुरू झाला आणि नाटक चालू झालं. महाराष्ट्र कुलस्वामिनी आई भवानी रणमर्दिनी, तुझ्या साह्याने बांधली मोट, लेकरू धरील आई तुझं बोट, कला दरबारी करीन येळकोट जिरजी. जरी काळ बहु बिकट शिथिल मनगट, अंधाराचं पोट फाडतील शिव सूर्य ज्वाला, म्हणून हा अट्टहास केला, गुंफितो शिवचरित्रमाला जिरजी. प्रवेश पहिला. स्थळ राजगडाच्या सदरेवर. अणाजी. आता मात्र हद्द झाली. महाराज अजून कसे गप्प आहेत हेच कळत नाही. अहो, हा हिरवा भुजंग गिळून टाकील स्वराज्याला. गोमाजी. त्याचा बा माय यायला पाहिजे सर्गातनं. स्वराज्य गिळणं एवढं सोपं नाही म्हणावं त्याला. अणाजी, निस्ता आ केला तर टाळा फासटून ठेवू आम्ही. अणाजी. गोमाजी, नुसतं जिभेचं शस्त्र चालवलं म्हणजे आपण बहादूर असं होत नाही. खानाच्या अंगी बारा रेड्यांचं बळ आहे म्हणे. गोमाजी. असू दे की, शंभर वाघांची मस्ती आमच्या बी मनगटात आहे.
तो रानरेडा कापायला कितीसा बकूत लागायचा हाय. सारं गाव शांतपणे नाटकात तल्लीन झालं होतं. प्रवेश दुसरा. स्थळ आदिलशहाचा दरबार. बडी बेगम.
क्या परवरदिगार ने बख्श दी गई इस सल्तनत की वो शान ओ शौकत खत्म हो गई? बताओ, इस नाकामयाबी मायूसी की वजह क्या है? क्यों है ये खामोशी? कहाँ गई आप सबकी जिंदा दिली? बोलो, कौन शिवा को गिरफ्तार करेगा? कौन उसे मिट्टी में मिलाएगा?
अफजलखान.
मैं मिलाऊंगा शिवा को मिट्टी में, मैं उसे खत्म करूंगा.
मरहबा, सुभानअल्लाह, उम्र दराज ए बहादुर, आमेन आमेन आमेन. प्रवेश तिसरा. प्रतापगडचा दरबार. शिवराय. भले शाब्बास नेताजी, पाणसंबळ. तुमच्यासारखे तलवारीवर जीव तोलणारे मावळे आणि अणाजी मोरोपंतांसारखे मुत्सद्दी राजकारणी आमच्यासोबत असतील तर या अफजलखानाचा पाडाव करायला कितीसा वेळ लागेल? गोमाजी. मग महाराज वाट कशापायी बघायची? पेटलेल्या ठिणगीचा वणवा होण्याआधीच ती पायाखाली चिरडून टाकलेली बरी. सजवलेल्या शामियान्यात अफजलखान प्रवेशतो. सोबत कृष्णाजी भास्कर, सय्यद बंडा, गोपीनाथ पंत. अफजल.
आओ राजा जी, स्वागत है आपका.
शिवराय. हे तर आम्ही म्हणायला हवं खानसाहेब. या वक्तास आपण आमचे मेहमान आहात. अफजल.
लेकिन आपको मेहमान बनाकर हम बीजापुर ले जाने वाले हैं. हमारे शाह आलम की बड़ी तमन्ना है आपको मिलने की.
शिवराय. इतुका आम्ही काय पराक्रम केला? आपल्यासमोर तर आम्ही नाचीज शख्स आहोत. अफजल.
अपनी हिम्मत बहादुरी की शेखी बघारते हो तो फिर बेअदब से बुरी राह पे क्यों चलते हो? खैर छोड़ो, अपनी सारी शेरवी छोड़कर हमारे मातहत बन जाओ. अपने सारे किले हमारे काबू में दे दो, हम तुम्हें हजरत अला से जागीर इनामत करेंगे.
शिवराय. शुक्रिया. अफजल.
अरे राजा जी, आपने तो हमारी रातों की नींद हराम की है. आपसे मुलाकात करके हमारा जी नहीं भरता. आओ, हमारे कलेजे को ठंडक दो. अपनी सारी शेरवी छोड़कर इस अफजल खान को गले लगाओ, आओ.
खान आपली तलवार कृष्णाजी भास्करांकडे देतो. राजेही आपली तलवार गोपीनाथपंत यांच्याकडे देतात. हळूहळू एकमेकांच्या दिशेने दोघेही पुढे चाल करतात. खान राजांना आलिंगन देतो. याच वेळी राजांची मान बगलेत दाबतो.
आणि हा वधाचा प्रसंग पाहण्यासाठी आपले गावकरी अधीर झाले होते. अफजलखानाचा कोतळा काढल्यानंतर दिग्दर्शकांनी अंबाबाईच्या देवळासमोर फटाक्यांची आतषबाजी करायला सांगितली होती. फटाक्यांच्या माळा, अगरबत्ती लावून तरुण तयार होते. त्याच वेळी इकडे पांडुरंग तुकाराम चौगुले दगडाच्या गराड्यावर बसून झोपेच्या अधीन झाले होते. दोन्ही पायांच्या मध्ये बंदुकीचा चाप दस्ता होता व बंदुकीची नळी त्यांच्या हनुवटीवर टेकलेली होती. पण नाटक पाहण्याच्या नादात कुणाच्याही लक्षात आले नाही आणि अनर्थ घडला. अफजल.
दगा, दगा, दुश्मन ने मुझे दगा दिया, उसे काटो, खत्म करो.
याच सीनच्या वेळी इकडे फटाक्यांची आतषबाजी झाली. गाववाल्यांनी छत्रपतींच्या जयघोषाचा नारा दिला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि फटाक्याच्या आवाजानं पांडुरंग तुकाराम चौगुले हे अर्ध्या झोपेमध्ये असताना एकदम दचकले आणि त्यांच्या पायाचा अंगठा बंदुकीच्या चापावर पडला. गोळी हनुवटीमधून आरपार झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर शेजारी बसलेल्यांच्या लक्षात आलं आणि ते ओरडून सांगू लागले की पांडुरंगाला गोळी लागली, पांडुरंगाला गोळी लागली. पण त्या वधाच्या प्रसंगाच्या नादात तिकडं कुणाचंही लक्ष नव्हतं आणि फटाक्यांच्या आवाजात कुणाला काय झालंय ते कळतही नव्हतं. तिकडं नाटक संपल्यानंतर पडदा खाली झाला आणि इकडे पांडुरंग तुकाराम चौगुले आपल्यातून कायमचे निघून गेले. पुढे त्यांच्या स्मरणार्थ त्याच ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून त्यांच्या घरच्या लोकांनी ध्वजस्तंभ उभारला, कायमचे स्मरण म्हणून.